त्या ठिकाणी अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी केली जाते, त्याच्यामध्ये तुम्ही काय बोलू शकता याविषयी? तुम्ही काय आज जे भाषण केलं?
खऱ्या अर्थानं सात मित्रांची या ग्रुपद्वारे जो काही अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीच्या निमित्तानं हा सोहळा साजरा केला. हा सोहळा साजरा करत असताना समाज उपयोगी वस्तूंचं वाटप बालचमूंना हा अतिशय आदर्शव्रत असा एक उपक्रम यांनी या ठिकाणी घेतला. ज्या महापुरुषांच्या खऱ्या अर्थानं जयंतीच्या माध्यमातून आपण सगळेजण या ठिकाणी एकत्र आलो, ते महापुरुषांचं नाव जरी आपण घेतलं तरी अंगावरती काटा येणं साहजिक आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे एक जाज्वल्य असा इतिहास आहे. ज्या व्यक्तीचा जन्म अतिशय गरीब घरामध्ये वाटेगाव या गावी झाला, त्या गावातून मुंबईला येण्यासाठी ज्या व्यक्तीकडं जाण्या येण्यासाठी खर्चाचे पैसे नव्हते, त्या व्यक्तीने चालत प्रवास मुंबईपर्यंत केला. मुंबईला येऊन ज्या व्यक्तीने हमाली करत असताना मुंबईतील दुकानांचे बोर्ड वाचले, त्याच्यातून अक्षर ज्ञान घेतलं आणि हे अक्षर ज्ञान एवढं मोठं झालं की ज्या 1.5 दिवसाची शाळा केलेला हा मुलगा जगभरातला अतिशय मोठा साहित्यिक बनला. म्हणून खऱ्या अर्थानं अण्णाभाऊ साठेंचा इतिहास जाज्वल्य आहे. या साहित्यरत्नाच्या कादंबऱ्यांवरती आधारित अनेक सिनेमे, अनेक नाटकं, अनेक गाणी या ठिकाणी तयार करण्यात आली. महाराष्ट्र एकसंघ राहिला पाहिजे, मुंबईपासून महाराष्ट्र वेगळी नाही झाली पाहिजे, अखंड महाराष्ट्र राहिला पाहिजे. या चळवळीमध्ये खऱ्या अर्थानं एक काव्यरूपातून काही गाणी तयार केली, काही छक्कड तयार केले. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली, अशा पद्धतीचं एक वेगळ्या पद्धतीने कविता तयार करून महाराष्ट्र एकसंघ ठेवण्याचं काम या महापुरुषाने केलं. या महापुरुषांविषयी बोलायचं झालं तर अतिशय मोठं असं काम त्यांचं आहे की जे जगभरात गाजलं. जगातील अतिशय मोठ्या अशा साहित्य संमेलनाचे अध्यक्ष अण्णाभाऊ साठे होऊन गेले. खरोखरच हा इतिहास अतिशय मोठा आहे. या कार्यक्रमाच्या अनुषंगानं ज्या मांढरे फॅमिली असेल किंवा देवकाते असतील किंवा सगळेच सुनील भाऊ या ठिकाणी मार्गदर्शक आहेत किंवा आमचे मित्र विष्णुपंत चव्हाण आहेत, ताई आहेत, मायाताई आहेत, हे सगळेच यांनी जी काही साथ दिली आणि हा कार्यक्रम करत असताना सगळ्याच महापुरुषांच्या फोटोंच्या पुढे नतमस्तक होत असताना त्या सर्वांच्या प्रतिमेला हार अर्पण करणं हा अतिशय चांगला उपक्रम आणि जातीय एकात्मिता किंवा एक कोणत्याही पद्धतीने सगळ्या महापुरुषांनी केलेलं काम आपल्या सगळ्यांसाठी आहे, हा सगळा चांगला विचार या मित्र कंपनीने दिला. हा कार्यक्रम घेत असताना त्यांनी बालचमूंना आवश्यक अशी खेळणी, खाऊ यांचं वाटप या ठिकाणी केलं. डीजेच्या तालावर नाचण्यापेक्षा, महापुरुषांना डोक्यावर घेऊन नाचण्यापेक्षा महापुरुषांचे विचार डोक्यात गेले पाहिजे, हा अतिशय चांगला संदेश या कार्यक्रमातून दिला गेला. म्हणून या कार्यक्रमाचं कौतुक करावं वाटतं, आयोजकांचं कौतुक करावं वाटतं.
आज अजून एक सर असा प्रश्न आहे, आज ह्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने आज म्हणजे बालकांवरती जे त्यांचं आज कोमल हृदय आहे किंवा त्यांचं कोमल मन आहे, त्याच्यावरती ह्या कार्यक्रमाचा किंवा ह्या ज्या अण्णाभाऊ साठेंचा काय याच्या मनावर संस्कृतीवरती आपल्या काही परिणाम होईल का? त्या मुलांमध्ये काय परिवर्तन होऊ शकतं?
लहान चमू, लहान बालकं मोबाईलमध्ये गेम खेळण्यापेक्षा महापुरुषांचे विचार ज्या ज्यावेळी त्यांच्या कानावरती पडतील, महापुरुषांचे विचार कानावर पडल्यानंतर ते संस्कार जे रुजतील त्याच्यातून जो काही पुढचा महाराष्ट्र घडेल किंवा भारत घडेल, हा जर चांगला घडवायचा असेल, एक सुविचारी घडवायचा असेल तर या महापुरुषांचे विचार या बालचमूंनी अशाच पद्धतीने ऐकले पाहिजेत, त्यांच्यासमोर व्याख्यानं झाली पाहिजेत. आणि महापुरुषांचा इतिहास, असं म्हणतात की इतिहास वाचला तर इतिहास घडवता येईल, म्हणून बालचमूंच्या मनावरती आजच या इतिहासाचं कुठेतरी एक वेगळ्या पद्धतीचं, मी तर म्हणेल की त्यांना त्या मनामध्ये ते बिंबवलं पाहिजे आणि हे बिंबवण्याचं काम असे कार्यक्रम करतात.
धन्यवाद सर.
आज माननीय लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती आहे आणि त्यानिमित्ताने साथ मित्रांची या ग्रुपने आमच्या शाळेशी संपर्क 8-10 दिवसांपूर्वीच केला होता की इथल्या गोरगरीब विद्यार्थ्यांना जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकणाऱ्या कोणत्या गोष्टींची आवश्यकता आहे आणि त्यांना एक सामाजिक हेतूने या गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी काहीतरी करण्याची मानस होता आणि त्या दृष्टीने त्यांनी मला विचारल्यानंतर त्या साहित्याची यादी घेऊन गेले. असे कित्येक लोक येतात, साहित्याची यादी घेऊन जातात, परंतु ह्या सगळ्या गोरगरीब पोरांनी यांच्या ग्रुपने एकत्रित येऊन आज अण्णाभाऊ साठे यांची जयंती खूप मोठ्या प्रमाणावर आमच्या शाळेच्या परिसरात साजरी केली. सर्व विद्यार्थ्यांना प्रत्येकी शालेय खेळासाठी आवश्यक असलेला गणवेश आपल्याला सरकारकडून मिळत नाही, तर तो आवश्यक असल्याने त्यांनी ट्रॅक सूट आणि पॅन्ट पूर्ण त्यांना एक सेट प्रत्येक विद्यार्थ्याला दिला. तसंच की लहान मुलांचा आनंद सगळ्यात जास्त कशात असतो तर खेळामध्ये, आणि ते खेळाचं साहित्य इतक्या मुबलक प्रमाणामध्ये दिलंय की ते बघून मुलं सगळी जाम खुश झाली होती. आणि त्यांनी खऱ्या अर्थानं की कुठलीही जयंती साजरी करायचं म्हटलं की सहसा ग्रुप काय करतात की जे मिरवणुका, सगळा गोंधळ, हे सगळ्यांना फाटा देऊन बगल देऊन हा जो काही स्तुत्य उपक्रम केलेला आहे त्याचं खरंच कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. मी शाळेच्या वतीनं शाळेची मुख्याध्यापिका आशा ढिगारे मॅडम खरंच त्यांचे मनस्वी खूप खूप आभार मानते, धन्यवाद व्यक्त करते. त्यांच्या या कार्याकडून नक्कीच येणाऱ्या पिढीला आणि समाजाला चांगलं कार्य करण्याची प्रेरणा मिळेल. धन्यवाद.
हे खाली तर बाळा.